शूर जवानांच्या स्मृतीला मानवंदना आणि देशातील एकतेचा संदेश जनतेत रुजवण्यासाठी रन फॉर युनिटी मार्फत सर्वांनी एकत्रितपणे पुढे येऊन समाजातील प्रत्येक घटकाने एकता आणि सद्भावना या मूल्यांची जाणीव नव्याने अनुभवावी हा मूलमंत्र यावेळी जपण्याचा प्रयत्न करण्यात आला. राष्ट्रीय एकता दिन तसेच सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त वावी पोलीस स्टेशनच्या वतीने दिनांक शुक्रवार एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात ते नऊच्या दरम्यान रन फॉर युनिटी मॅरेथॉन या विशेष धाव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यात पुरुषांसाठी पाच किलोमीटर तर महिलांसाठी तीन किलोमीटर अशी एकता दौड स्पर्धा आयोजित करून प्रथम येणाऱ्या महिला व पुरुष प्रत्येकी तीन स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस वाटप करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमामध्ये वावी पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील, सरपंच, युवक, युवती व ग्रामस्थ व स्पर्धक असे अंदाजे तीनशे ते साडेतीनशे जनसमुदाय होता. नांदूर शिंगोटे परिसरात उत्साह आणि देशप्रेमाने भरलेली ही स्पर्धा एकतेचं मूर्तिमंत उदाहरण ठरली. पोलीस दलाच्या अनोख्या उपक्रमामुळे समाजात सकारात्मकता संदेश पोहोचला. विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड कांतीलाल पाटील तसेच वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मॅरेथॉन अदिती लॉन्स नांदूर शिंगोटे येथे सुरू होऊन नांदूर शिंगोटे चौफुली जाऊन पुन्हा अदिती लॉन्स येथे समारोप करण्यात आला. एकूण अंतर पाच किलोमीटर या रॅलीचे होते. पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण, वावी पोलीस स्टेशन अंतर्गत नांदूर शिंगोटे व तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे झालेल्या रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेत पहिले पाचमध्ये आलेल्या सर्व स्पर्धकांचे हार्दिक अभिनंदन करून राष्ट्रीय एकता दिवसाची शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंतीनिमित्त आज नाशिक ग्रामीण दलातर्फे रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेले होते. सदर स्पर्धेकरिता आपल्या नांदूर शिंगोटे वावी परिसरातील सर्व स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. ज्या पद्धतीने एकदम शॉर्ट नोटीसवर आम्हाला दोनच दिवसामध्ये एवढा रिस्पॉन्स मिळाला आहे, या अर्थी असं मला वाटतं की पुढच्या वर्षी आपण खूप मोठ्या प्रमाणात आणखी स्पर्धक जमा करू शकतोय आणि चांगला कार्यक्रम घेऊ शकतोय. मी सर्व विजेत्यांचं अभिनंदन करतो आणि जे ज्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला पण विनर झाले नाही त्यांना पुढील पुढच्या वेळेस नक्कीच ते विनर होतील याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.